नमस्कार मंडळी, आज बघा मी मोमोज बनवले. मुलांना सुट्टी आहे तर त्यांनी मला सांगितलं मोमोज बनव म्हणून. बघा मी फोडणीला लसूण टाकलेला आहे, हिरवी मिरची आणि आलं बारीक करून चांगलं फ्राय करून घ्यायचं. आणि कोबी, शिमला मिर्च, गाजर एकदम बारीक फाईन चॉप केलेलं आहे, ते फ्राय करून घ्यायचं. आणि चवीनुसार मीठ, काळी मिरीची पावडर घालायची. चांगलं फ्राय, जास्त शिजवायचं नाही आहे आणि मग ते लगेच उतरायचं. तर ह्याच्यासाठी मी पारीसाठी मी 2 वाट्या हे घेतलेलं आहे मैदा, मीठ आणि तेल घालून मी चांगलं पीठ मळलेलं आहे आणि 10-15 मिनटं हे रेस्ट करायचं आहे. आणखी नंतर मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये वाफवण्यासाठी, मोमोज वाफवण्यासाठी चाळण ठेवलेलं आहे. चाळणीला चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. आणखी मी मोमोज तयार करत आहे. बघा मी मोमोज लाटून घेतलेले आणि पुऱ्या काढलेल्या आहेत. आणि ते पुऱ्या सगळ्या करून ठेवून मग तुम्ही सारण भरलं तरी चालेल, सोपं पडतं तसं. आणखी मग मी 10-15 मिनटं थोडंसं तेल लावलेलं आहे वरून आणि 10-15 मिनटं मी त्याला वाफवलेलं आहे. आणि खाली चाळणीला पण चांगलं तेल लावून घ्यायचं, म्हणजे मग ते चिटकत नाही आहे. आणि चटणीसाठी मी अद्रक, लसूण, हिरवे लाल मिर्च आणि 2 टमाटे हिरवे चांगले बारीक मिक्सरला वाटून घेतलेले. आणि फोडणीला मी जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग घालून, हळद घालून मी चांगलं.